रोहित पवार यांनी ट्विट केलेलं आहे, आता पंखा एसी देखील बसवा असं रोहित पवार यांनी ट्विट करत उपहासात्मक टोला लगावलाय. बीड पोलीस स्थानकामध्ये पलंग आणल्यानंतर आता रोहित पवार यांनी या ठिकाणी आता पंखा आणि एसी देखील बसवा असं म्हणत उपहासात्मक टोला लगावलाय.
त्यांना बीडमध्ये ठेवलं असं आम्हाला कळतं आणि तिथे अचानक ते आले आणि संध्याकाळीच पाच पलंग हे मागवण्यात आले. आता लोकांची चर्चा आहे ते त्यांच्यासाठीच मागवण्यात आले, पण त्या बाबतीत जेव्हा स्पष्टीकरण पोलिसांनी दिलं तर पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसाठी ते मागवलं गेलं. माझं म्हणणं आहे की एका पोलीस स्टेशनसाठी कशाला, तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे कुठला पोलीस स्टेशन आहे तिथले आपले अधिकारी दिवस रात्र काम करतात, सगळ्यांसाठी तुम्ही पलंग मागा. पलंग कशाला, त्याच्याबरोबर लागणार एसी असेल, चादरी असतील, पांघरून असेल, नाहीतर काही चांगली उशी असेल, चांगल्या हाय क्वालिटीच्या जर गाद्या असतील, त्यासोबत तुम्हाला मागवायला काय हरकत आहे.